नमस्कार, मी तृप्ती अशोकराव कोकणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मेटीखेडा, पंचायत समिती कळंब येथे कार्यरत आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबतचे आदेश आपल्यापर्यंत आलेले आहे. त्यामुळे हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलैपर्यंत प्रत्येक शाळेत साजरा करावयाचा आहे. या शिक्षण सप्ताहामध्ये वर्ग एक ते बारावीपर्यंतचे सर्व वर्ग समाविष्ट करण्यात आलेले आहे. शिक्षण सप्ताहात आठवड्याचा प्रत्येक दिवस एका विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित करण्यात आलेला आहे. तर कोणत्या दिवशी कोणता उप उपक्रम आयोजित करावयाचा आहे या संदर्भात मी थोडी माहिती आपणापर्यंत पोहोचवू इच्छिते. तर शिक्षण सप्ताहाचा पहिला दिवस सोमवार बावीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी अध्ययन अध्यापन साहित्य दिवस म्हणजेच टी एल एम डे म्हणून हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. दुसरा दिवस येतोय मंगळवार तेवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी मूलभूत संख्याज्ञान साक्षरता दिवस म्हणजेच एफ एल एन डे म्हणून हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. तिसरा दिवस बुधवार चोवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी क्रीडा दिवस म्हणजे स्पोर्ट्स डे म्हणून हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. चौथा दिवस पंचवीस जुलै दोन हजार चोवीस हा दिवस सांस्कृतिक दिवस म्हणजेच कल्चरल डे म्हणून साजरा करायचा आहे. पाचवा दिवस शुक्रवार सव्वीस जुलै दोन हजार चोवीस हा कौशल्य व डिजिटल उपक्रम म्हणजेच skilling and digital initiative days म्हणून हा दिवस साजरा करायचा आहे. सहावा दिवस शनिवार सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम आणि शालेय पोषण दिवस म्हणजेच Eco Club for Mission Life and School Nutrition Day म्हणून हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. आणि शिक्षण सप्ताहाचा शेवटचा दिवस म्हणजेच रविवार अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस हा समुदाय सहभाग दिवस म्हणजेच कम्युनिटी इन्व्हॉ इन्व्हॉल्वमेंट डे म्हणून हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. असे हे सात दिवस विद्यार्थ्यांच्या सहभागाने आपल्याला आनंदाने साजरे करायचे आहे. या उपक्रमादरम्यान आपल्याला आपल्या शाळेमध्ये अधिकाऱ्यांच्या भेटी होऊ शकतील, त्यासाठीचे वेळापत्रक आपल्यापर्यंत पोहोचले असेलच. हा व्हिडिओ जर आपल्याला लाईक आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.